आता बामण लोक काय नुसतं ओम गंगावरी ह्या गोदावरी ह्या काय. पण आज मी गल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत गेलो तर हे माझा भाग्य समजा. इथं बामण म्हणून आम्हाला नको.
आम्ही तसेच सांगू मग, आम्हाला नाही पाहिजे सांग.
सांगू आम्ही, सांगू. आमचे गावात थोडे थोडे सांगू आम्ही, काय बांभण आणायचे असा सांगू आम्ही.
तर आमचे समाजाला जो रीतिरिवाजी हा, तर तुम्ही काय सात बारायला उतारायला काय बामण तुम्ही काय रिवाज घेऊन आला काय?
आला.
हा, तर आमचे रिवाजाप्रमाणे येतं तो बामण म्हणू नको.
ते
हो, तुम्ही त्याला प्रत्युत्तर चोख द्या.
नाही पाहिजे.
बामणाच्या रीती आमचे लग्नात नाही आले पाहिजेत असं मी आव्हान करतो आमचे समाजाला. आदिवासी समाज जो आहे ना, तो आधीपासून आमचा धवळेरीचेच रिवाजाप्रमाणे करत होते. आता बामण आणून लग्न करता हे आमच्या समाजाला सगळ्यांना नाही बरं वाटत. ह्या असा आमची.